संविधानाच्या नीती मूल्यातूनच नव भारताची निर्मिती व सामाजिक समता प्रस्थापित, जिल्हाधिकारी जलज शर्मा यांचे प्रतिपादन. जिल्हाधिकारी यांच्या उपस्थितीत समाज कल्याण विभाग सप्ताहाचा समारोप. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय संविधानात घालून दिलेल्या नीतिमूल्यामुळेच आजचा नवभारत निर्माण झालाय व या नीतिमूल्यांच्या आधारावरच समाजात सामाजिक समता प्रस्थापित झाली असल्याचे प्रतिपादन जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी केले. समाज कल्याण विभाग मार्फत दिनांक 8 एप्रिल ते 14 एप्रिल या कालावधीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक समता सप्ताह राबविण्यात आला असून आज दिनांक 14 एप्रिल 2025 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती निमित्ताने सप्ताहाचा समारोप जिल्हाधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झालाय. त्याप्रसंगी ते बोलत होते. भारतीय संविधानातील तरतुदीमुळे समाजातील सर्व घटकांचा सामाजिक, आर्थिक व शैक्षणिक विकास झाला असून त्यातूनच नवभारत निर्माण झालाय. विद्यार्थ्यांनी देखील बाबासाहेबांच्या या नीतिमूल्यांचा विचार व कार्याचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून वाटचाल केल्यास निश्चितच विद्यार्थी सर्व क्षेत्रात यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास आहे. यावेळी शेवटी बोलताना जिल्हाधिकारी यांनी व्यक्त केलाय. यावेळी जिल्हाधिकारी यांच्या हस्ते सहाय्यक आयुक्त समाज कल्याण नाशिक यांच्या वतीने कार्यालयात नव्याने स्थापन करण्यात आलेल्या ई सुविधा कक्षाचे उद्घाटन करण्यात आले. तसेच कार्यक्रमाप्रसंगी समाज कल्याण विभागाच्या विविध योजनांचा लाभार्थ्यांचा तसेच तृतीयपंथीयांना देखील प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समितीच्या वतीने विद्यार्थ्यांना जात वैधता पडताळणी प्रमाणपत्राचे देखील वाटप करण्यात आले. यावेळी समाज कल्याण विभागाचे प्रादेशिक उपायुक्त माधव वाघ, जिल्हा जात पडताळणी समितीचे उपायुक्त राकेश पाटील, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण नाशिक देविदास नांदगावकर, जात पडताळणी समितीचे संशोधन अधिकारी योगेश पाटील, मानवता किन्नर समाज अध्यक्षा सलमा गुरु नायक आदी लेखाधिकारी राजू पाटोळे, संजय सुसलादे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. सदर कार्यक्रम प्रसंगी HPT महाविद्यालयाचे अर्थशास्त्र विभागाचे प्रमुख प्राचार्य डॉक्टर विजयकुमार वावळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे शेती विषयातील योगदान या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. सामाजिक समता सप्ताहानिमित्त राबवण्यात आलेल्या विविध उपक्रमांचा यावेळी सहाय्यक आयुक्त देविदास नांदगावकर यांनी अहवाल सादर केलाय. तर प्रादेशिक उपायुक्त माधव वाघ यांनी सामाजिक समता सप्ताहाची भूमिका यावेळी स्पष्ट केली आहे. यावेळी समाज कल्याण विभागाचे व विविध कार्यालयांचे अधिकारी, कर्मचारी, शासकीय वसतिगृहातील विद्यार्थिनी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.